आम्ही जातोय प्रत्येक प्रभागात, साधतोय नागरिकांशी संवाद. आर चॅनलचा प्रभाग संवाद. आज जाणून घेऊया प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिकांच्या भावना.
पहिली गरज म्हणजे सर गडहिंग्लजची वाहतूक व्यवस्था.
म्हणजे हे आतल्या आजचं राजकारण सुरू आहे.
वार्डाची काळजी घेणारा.
बर.
त्या बाजूला जी गटर जाते ती गटर व्हायला पाहिजे.
सिन्सिअर पाहिजे असा
तो आपल्या नदीमध्येच मिसळतोय ना.
जनतेकडे लक्ष घातलं पाहिजे त्यांनी.
एक मंगल कार्यालय नदीशीला आहे.
नदीचा राजाचा एक हॉल पाहिजे. सोय सगळी आपल्या वार्डाची सोय करणारा पाहिजे बघा आम्हाला.
एक रिक्षा येत नाही आजारी पडलं तर इशीत येऊन गाडीत बसाय पाहिजे.
रस्ते सगळे खराब आहेत.
आम्हाला तिथे एक पार्क तयार करायचा आणि त्या पार्क नगरपालिकेनं करावं.
तो बाबा पुढे होऊन केला पाहिजे.
रस्ता, गटरी स्वच्छ असाव्या.
ते पुढची कुठलीही कामं असून दे, ती कामं केली पाहिजेत.
आर चॅनलवर पहा आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रकासोबत सायंकाळी साडेआठ वाजता. पुनःप्रसारण रविवारी सकाळी साडेआठ आणि दुपारी दोनच्या बातमीपत्रकासोबत. आर चॅनल, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
पाहूया प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नागरिकांच्या मनातले प्रश्न. एक भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं? काय मत आहे तुमचं?
सर, मी पहिला तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन जे लोकांच्या अडचणी काय आहेत, सुखदुःखाच्या गोष्टी काय आहेत, तुम्ही चौकशी करतात, त्याबद्दल मला पहिला तुमचं अभिनंदन करतो. मी सर तुमच्या सगळ्या बाईट बघितल्या आहेत. लोकांच्या इच्छा आहेत की रस्ते, पाणी आणि वीज ही मुबलक मिळावी एवढी अपेक्षा आहे.
बरोबर.
त्या सोडून आणि लोकांच्या भरपूर गरजा आहेत. पहिली गरज म्हणजे सर गडहिंग्लजची वाहतूक व्यवस्था. गडहिंग्लजला पहिला रिंग रोड झाला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि असं जनतेची मत आहे, कारण खूप गर्दी होत आहे मार्केटमध्ये आता, त्यामुळे वाहतुकीचा बोजबारा झालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे रिंग रोड व्हावा अशी माझी इच्छा आहे. त्याच्यासाठी गडहिंग्लजमध्ये चांगलं सुसज्ज नाट्यगृह व्हावं अशी भरपूर लोकांची इच्छा आहे.
बरोबर. काय अजून काय म्हणजे वाटतं तुम्हाला की बाबा ह्या भावी नगरसेवकाकडनं, नगराध्यक्षाकडनं हे व्हावं अजून?
सर, आमची गडहिंग्लजची नगरपालिका स्थापन झाल्यापासून जी इमारत आहे ती इमारत एक गडहिंग्लजमध्ये असं प्रशासकीय इमारत सुसज्ज व्हावी.
बरोबर.
असं मला पण वाटते, लोकांची इच्छा आहे. गडहिंग्लजमध्ये एंट्री केली की आपली फक्त नगरपालिका छान वाटली पाहिजे.
बरोबर.
महाराष्ट्रातली एक नंबर नगरपालिका आपली व्हावी अशी इच्छा आहे माझी.
आमच्यासारख्या सामान्य लोकांनी राजकारणात पडणं म्हणजे मूर्खपणा असं मला वाटतं.
आता
आणि त्यावेळेला जे राजकारण होतं आणि आताचं जे राजकारण आहे याच्यामध्ये जवळजवळ जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे हे आतल्या आजचं राजकारण सुरू आहे समाजाच्या राजकारणामध्ये कुणीही पुढाकार घेतलेला नाही आहे.
सध्या.
रस्ते करतात, लगेच दुसऱ्या पावसाळ्यात जाऊ उकडून बसतात. काय उपयोग आहे?
म्हणजे हा कुणीही सत्तेवर आला तर अशा प्रकारचं जर काही करत असेल तर नगरसेवक कोण आला आणि काय आला, सामान्य लोकांना तरी काही फरक पडतच नाही.
जे काम करायचंय ते कॉन्क्रीट काम केलं, कॉन्क्रीट काम करणं म्हणजे काम करणारा नगरसेवक आला पाहिजे, जो दिवस रात्र जनतेसाठी काम करतोय, धडपडतोय, तो हे झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
चांगलं केलं करणारा असा आला पाहिजे, हा केलं पाहिजे, हाय झाला पाहिजे, बरोबर.
वार्डाची काळजी घेणारा असं पाहिजे.
बर, असं पाहिजे. तुम तुमचं काय मत आहे?
होय, म्हणणार.
आमचं आमचं बी तेच आहे की.
हा, काय तेच म्हणजे काय मत आहे तुमचं? काय वाटतंय कसा असावा नगरसेवक?
नगरसेवक व्यवस्थित असावं, गल्लीची व्यवस्था करावं,
हा,
हेच की आणि काय आमचं.
कोणकोणती कामं प्रामुख्यानं तुमच्या वार्डात झाली पाहिजेत अजून असं वाटतंय तुम्हाला की बाबा ही कामं व्हायला पाहिजेत? पण ही काय वाटतं तुम्हाला?
आमचं कसं होतंय,
आमच्या वार्डाचा विकास भरपूर म्हणजे केलेला आहेच आता, तरी पण अजून एक म्हणजे हे राहिलेली आहे आमची पाठीमागची त्या बाजूने जी गटर जाते ती गटर व्हायला पाहिजे खाली मार्गापर्यंत, ही एक एवढी हे आहे.
बर बर गटर व्हायला पाहिजे म्हणून. अच्छा, हा,
आणि बाकीचं सगळं भरपूर केलेलं आहे सुधारणा. आणि आमच्या प्रत्येक हाकेला आमच्या वार्डातले म्हणजे म्हणजे काय असलं अडचण तरी पण उभे राहतात त्यांनी.
आमच्यासाठी चांगलाच आहे तो.
हम्म,
परत इथनं पुढे बी चांगला राहील असं आमचे आश्वासन आहे.
आश्वासन आहे तुमचं. म्हणजे काय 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 कामं केली पाहिजेत त्यांना?
त्याने आता या वा- आमच्या वार्डात भरपूर कामं केलेलं आहे.
बर,
इथून पुढे बी ते क- तसं करत राहावं एवढंच इच्छा आमची आहे.
कामं करत राहिले पाहिजे, सातत्यानं संपर्कात असलं पाहिजे.
हा, पाहिजे पाहिजे.
म्हणजे काम करणारा माणूस तुम्हाला पाहिजे.
हा हा,
काम करणारा माणूस असेल तर त्याला तयार आहे.
आम्ही मतदान करायला हरकत नाही, तयार आहे.
नागरिकांची एकच इच्छा आहे की प्रामुख्यानं काम करणारा माणूस असला पाहिजे. भावी नगरसेवक कसा असायला पाहिजे?
सिन्सिअर पाहिजे असा.
अच्छा, हम्म
हो, सिन्सिअर पाहिजे, काम करणारा पाहिजे.
हम्म
आणि ते मागे केलेलं आहे, आता परत करणार आहे.
हा
आणि बरीचशी कामं झालेली आहेत, अशी झालेली आहेत.
हा
मशानभूमी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मशानभूमीचं असं काम झालेलं आहे की इथं कुठेही झालेलं नाही. इथं गडहिंग्लज नगरपालिका त्या निर्णय झालेला आहे वार्ड नऊ नऊ मध्ये
झालं, बर, झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे.
एक नंबर झालेला आहे.
भावी नगरसेवक हा प्रत्येकाच्या कामाला येण्यासारखा, कधी आमच्या अडअडचणीला धावून येणारा आणि एक आपला घरचा माणूस असावा.
बर बर, काय काय कामं झाली पाहिजेत असं वाटतं की बाबा कामं ही झालेली आहेत पण अजून ही कामं व्हायला पाहिजेत असं वाटतंय तुम्हाला?
आता फक्त आपल्याला जो त्रास जो आहे तो फक्त पावसाळ्यातच आहे.
बर,
जो महापौर येतोय त्याचा तेवढाच आम्हाला त्रास आहे, नाहीतर भागातली बऱ्यापैकी कामं झालेली आहेत.
हा, तेवढाच त्रास आहे आता तुम्हाला झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आता की बाबा त्याच्यापासून काहीतरी त्याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत महापूरच्या वगैरे, एवढंच तुम्हाला सांगा.
उपाययोजना पाहिजे महा आणि सांडपाणीचा प्रश्न आहे,
सांडपाण्याचा सांडपाण्याचा काय प्रश्न आहे?
तो आपल्या नदीमध्येच मिसळतोय ना, त्याचं त्याच हां
बर बर बर, मग ते हा त्याचं एक तेवढं काहीतरी त्याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत, एवढंच तुम्हाला सांगत होतो.
उपाययोजना.
धन्यवाद. निवडणुकीच्या ह्याच्यात भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय? काय गुण असले पाहिजेत नगरसेवकाकडे?
जनतेकडे लक्ष घातलं पाहिजे त्यांनी, आहे की नाही?
बर
सुविधा आहेत नाही, प्रत्येकाची चौकशी करून मग त्यांची सुविधा वगैरे त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करावं.
बर, कोणकोणत्या सुविधा प्रामुख्याने असल्या पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
सर्वसाधारण म्हणजे आता कुटुंब म्हटलं तर सगळं आलंच की सुविधा.
बरोबर.
होय की नाही?
सगळ्या हा या मुख्य म्हणजे तेच, म्हणजे त्याच व्यवस्थित दिल्या पाहिजे असं वाटतं.
पाणी, लाईट, होय की नाही? मुख्य म्हणजे तेच. हा, हो.
सध्या गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. भावी नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
काम करणं चांगला असावा.
बर.
लोका लोकसेवा करावी.
लोकसेवा करायला पाहिजे. काय कोणकोणती कामं प्रामुख्याने नगरसेवकांना जास्त लक्ष दिलं पाहिजे?
आपापल्या भागातली करावी तुम्ही.
कोणकोणती कामं केली पाहिजे?
संडास म्हणा, मुतारी म्हणा, आपापल्या भागात असावं.
हा. अं, त्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे.
आणि पाण्याचे पाण्याचं म्हणजे पाणी
अं, कोणती कामं व्हायला पाहिजे बाबा अजून असं वाटतंय? हा,
गटार स्वच्छ करणे,
गटार स्वच्छता व्हायला पाहिजे.
एक मंगल कार्यालय नदीशीला आहे.
हा, काय म्हणलं?
मंगल कार्यालय.
बर, इकडे एक सांस्कृतिक हॉल होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हा, कशासाठी सांस्कृतिक हॉल तुम्हाला इकडं?
कोण गरीब आहेत की नाही त्यासनी त्यांच्यासाठी
हा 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 त्यांच्यासाठी नगर म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून एक सांस्कृतिक हॉल तुमच्या वार्डाची अपेक्षा आहे तुमची.
हम्म. माध्यमातून.
ओके, धन्यवाद. सध्या गडहिंग्लज नगर काय चर्चा काय चालू आहे? नगरपालिकेची गडहिंग्लजची चर्चा चालू आहे का कुठली चर्चा चालू आहे वेगळी?
गडहिंग्लजच आणि कुठले?
हा, काय चर्चा चालू आहे तुमच्या आता? भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतंय तुम्हाला?
निवड-
काय अ, तुमच्या मनातला नगरसेवक कसा असावा? एक नागरिक म्हणून आपण मतदान करतोय, काय पाहिजे तुम्हाला भावी नगरसेवकाकडून?
समाजसेवक करणारा पाहिजे.
समाजसेवा करणारा पाहिजे. बर.
लहान मोठ्यांची चौकशी करावी.
बर.
आजूबाजूचं सगळं देखरेख करावे.
बर.
कुणाची पडझड त्याची चौकशी करावी.
बर.
कोण गरीब असेल त्याला मदत करावी.
कोण गरीब असेल त्याला मदत करावी.
करावी.
भावी नगरसेवकांना तुमच्या वार्डात बाबा अजून हे काम करायला पाहिजे असं एखादं काय काम सांगाल का तुम्ही?
नदीचा राजाचा एक हॉल पाहिजे.
एक हॉल पाहिजे, इथं सांस्कृतिक हॉल पाहिजे.
संस्कृती हॉल पाहिजे.
बर, कशासाठी पाहिजे काय?
गणपतीसाठी आमच्या साहित्य ठेवायला, गणपतीसाठी आमचं भावी आमचं मनात इच्छा आहे सगळ्यांची.
सगळ्यांची बर, म्हणजे तो सांस्कृतिक हॉल इथं झाला पाहिजे असं.
सगळ्यांची इच्छा आहे. झाला पाहिजे. आणि गोरगरिबांचं तिथं बारसं म्हणा, लग्न कार्य म्हणा, कुणाला काय होत नाही, डोहाळ जेवण म्हणा, तिथं होऊ शकतो.
हा, हा, हा. कारण बाहेर देव एवढं भाडं देणं परवडत नाही.
परवडत नाही.
परवडत नाही.
गोरगरिबांना व्हावं अशी इच्छा फार दिवसापासून आहे सगळ्यांची.
व्हायला पाहिजे असं इच्छा तुमची सगळ्यांची इच्छा आहे.
सगळ्यांची इच्छा आहे.
आमची काय नाही, सगळं सेवा सगळ्यांची करावं.
हा.
आणि इथे एक हाल बांधून द्या.
तुम्ही ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांसाठी काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे काय नाही
आता आम्ही काय सांगायचं, त्यांच्या त्यांनी काय करतील ते आम्ही सोय, आमचं काय म्हणणं नाही.
नाही पण नागरिक म्हणून आपण आपलं मत मांडलं पाहिजे.
ते नव्हे, ज्या नागरिकांना जाता येत नाही तिथपर्यंत, बँकेपर्यंत, त्यांना त्यांनी मदत करा, बस.
हा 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 मदत करावी, म्हणजे हे ही तुमची सोय केली पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला भावी नगरसेवक कसा असावा असं वाटतं?
हे म्हणजे सोय सगळी आपल्या वार्डाची सोय करणारा पाहिजे बघा आम्हाला, एवढंच अपेक्षा आहे.
बर, म्हणजे काय सोय केली पाहिजे?
काय म्हणजे गटरी काढणे, काहीतरी आपलं म्हणजे ना गरिबासाठी काहीतरी सोय करणे, एवढं पाहिजे.
चांगला आहे खरं. आमच्या ह्या गल्लीला का नाही, मधल्या गल्लीला एक रिक्षा येत नाही आजारी पडलं तर. इशीत येऊन गाडीत बसाय पाहिजे रिक्षात, तिथनं उचलून आणायचं माणसाला, काय गाडीत घालायचं काय कळत नाही.
म्हणजे रस्त्याची योग्य व्यवस्था झाली पाहिजे तुमच्या इथे.
हा, बाकी आम्हाला आणि काय नाही. आणि रविवारचा दवाखाना चालू पाहिजे.
रविवारचा दवाखाना चालू पाहिजे.
हा, कुठला बी दवाखाना असा ना, रविवारचा दवाखाना पाहिजे.
बर,
आम्ही आमचं मालक रविवारी वारलं, धाप लागली म्हणून दवाखाना नेलं, सगळं दवाखाना बंद. मग आम्ही जायचं कुठं?
म्हणजे रविवारी डॉक्टर दवाखान्यात पाहिजे.
हा, एक तरी दवाखाना उघडा पाहिजे.
एक हा म्हणजे
सरकारनं सांगितले सगळा दवाखाना बंद रविवारचं, सगळी सुट्टी घेतात. मग ही आजारी पडल्यानंतर जाणार कुठं?
भावी ना या- तुमचा नगरसेवक जो आहे तो सुशिक्षित, स- स- सर्व प्रकारचं नॉलेज त्याला असावं.
बर.
म्हणजे व- आपल्या वार्डाची काय सुधारणा करायची आहे त्या वार्डाबाबत सगळ्या त्याच्या योजना आतापर्यंत झाल्या, त्याच्या पुढच्या त्या वार्डासाठी आपण काय करू.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म
पुन्हा रिंग रोडची सोय आमच्याकडे व्यव- झालेली नाही आता, अपुरी आहे, प्रलंबित आहे, ती झाली पाहिजे.
बर, अपुरे. हा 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 बरोबर.
रस्ते सगळे खराब आहेत, उखडलेले आहेत,
हम्म हम्म
मोठे मोठे खड्डे आहेत. तुम्ही आता बघत जावा, खड्डे आहेत.
हम्म हम्म
एक पुन्हा आमच्या या वार्डात गटारे अत्यंत अरुंद आहे.
हम्म बर बर
भावी नगरसेवक हा समाजाच्या दृष्टिकोनातून अगदी त्यांचे कामं करणारा मेंबर असावा असं माझं मत आहे.
बर.
तो कोणताही पक्ष असू देत, पण समाजाच्या दृष्टिकोनातून आणि लोकांच्या दृष्टिकोनातून अगदी सत्वर असावा, तत्पर असावा.
हा बरोबर, तत्पर असावा. अं, काय असं कोणत्या कामाकडे एखादं लक्ष वेधाल की जे प्रामुख्यानं या प्रभागामध्ये होणं जास्त गरजेचं वाटतं?
हा, ह्या प्रभागामध्ये जे काय प्रदूषण जे आहे ते प्रदूषणाच्या वरती त्यांनी नगरपालिकेनं दृष्टिकोन दृष्टी ठेवावे.
कोणतं प्रदूषण?
नदी जवळ आहे आपल्याकडं, नदी सांडपाणी आहे, सांडपाण्याचा निसर्ग व्यवस्थित होत नाही, तो व्यवस्थित निसर्ग करावा.
बर बर. हम्म
एक झालं. त्याच्यानंतर आपल्याकडं रिकामी जागा आहे, त्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ लोकांच्यासाठी, लहान मुलांच्यासाठी म्हणून मग काय करायचं आहे, आम्हाला तिथे एक पार्क तयार करायचा आहे आणि त्या पार्क नगरपालिकेनं करावा असा आमची सर्वांची इच्छा आहे.
हम्म हम्म इच्छा आहे.
आम्हाला काय शिकलेला असावा, कामं करणारा, आमच्या समाजाला की पुढं काय हे असलं की हे करून समाजाला पुढे न्यावा.
बर. बर.
समाजात काय आहे, काय कमी आहे, काय आहे नाही, माणसांना काय कमी जास्त बघावा.
कोणत्या समाजाचं म्हणताय तुम्ही आता जो उल्लेख कुंभार समाजाचा उल्लेख समाजाचा.
आमच्या कुंभार समाजात, कुंभार समाजात ते ते कसं आता आमच्या विठ्ठल भट्टी त्यानं ती करून राबून हे करतात, कष्ट करणार आहेत आमचे लोक.
हा. हा. बरोबर. कष्ट करणारे बरोबर. हा.
त्यानं माणसांना बी सा हे प्रोत्साहन करावं, काय कुठं काय कमी जास्त तुम्हाला काय प- पटते असं हे करून नेता असा एक खंबीर उभा करावा पाहिजे, आवश्यक आहे.
बरोबर. हम्म हम्म. खंबीर नेता तुम्हाला आवश्यक आहे की जो तुमचं आणि युवकांच्या हे करेल, समजून घ्या.
युवकांचं हे करून घ्यावं, समजून घ्यावं.
ह्या म्हणजे पुढच्या पाच वर्षात जे कोण म्हणजे आप- आता म- वैयक्तिक जे काम असेल तो बाबा पुढे होऊन केला पाहिजे.
हम्म. बरोबर. हा हा हा.
म्हणजे वैयक्तिक काम आमचं झालं पाहिजे. तर निवडणुकीसाठी नाही तर लोकांनी पण हा विचार केला पाहिजे की पुढच्या पाच वर्षात कसा बदल घडवून निर्माण होईल,
घडून म्हणजे प्रभागाचा विकास झाला पाहिजे.
हा प्रभागाचा विकास झाला पाहिजे.
अच्छा.
कसं आहे, सर्व घरात जाऊन घराची परिस्थिती काय आहे, कोणाला काही अडचण आहे किंवा आरोग्याविषयी काही अडचण आहे, त्याचं समाधान व्हावं.
बरोबर.
रस्ता, गटरी स्वच्छ असाव्यात, आपलं गडहिंग्लज स्वच्छ असावं, एवढीच आमची अपेक्षा.
हम्म. अच्छा. एवढीच अपेक्षा. कसा असला पाहिजे भावी नगरसेवक?
आता जे निवडून येणार आहे ते पुढची कुठलीही कामं असून दे, ती कामं केली पाहिजेत.
हम्म.
पेंडिंग कुठली कामं काय शिल्लक राखू नये.
कामं केली पाहिजे, राखू नये.
होय, असा नेता असावा.
प्रभाग नऊ मध्ये सातत्यानं आज आपण नागरिकांच्या मनातले प्रश्न जाणून घेतलेत. या प्रभागामध्ये गटारी, पाणी, स्वच्छ पाणी याच्याबरोबरच या प्रभागामध्ये एक सांस्कृतिक केंद्र असावं, कुंभार समाजासाठी प्रामुख्याने या ठिकाणी त्यांचे प्रश्न प्रामुख्याने सोडवले पाहिजेत, किंवा रिंग रोडचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहेत. भावी नगराध्यक्ष आणि भावी नगरसेवकांनी या प्रभागामध्ये लक्ष घालावं, तळमळीनं काम करावं आणि तळमळीनं काम करणारा आम्हाला नगरसेवक पाहिजे, असे अनेक प्रश्न या नागरिकांच्या मनामध्ये आहेत. अनेक नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारचे प्रश्न या प्रभाग क्रमांक नऊ मधून मांडलेले आहेत.